मंडळी नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा, या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत.
मोज.
हा, मग हे चालू कर.
हा, अंदाज सांग. काय नाव आहे बागेदारचा? मोजणी रे, मोजणी तू. अरे साठा मोज. पेरी मोजून थांब. बागेदार नाम काही अतुल.
बागेदारचं नाव काय? बागेदारचं नाव?
एकरीला.
पेरी मोजा बरं.
नमस्कार, धनंजय मच्छिंद्र आजाब, मुक्काम पोस्ट वळती, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
ऊसाचं पीक किती वर्षापासून घेता?
गेली 10 वर्षापासून ऊसाचं 265 पीक घेतो मी. 265 जातीला वजन जास्त आहे आणि आवरेज चांगले निघते.
किती ॲव्हरेज निघेल यंदा?
ह्या वर्षी 120 टनापर्यंत आमचे एक एकर ॲव्हरेज निघेल.
एका ऊसाला कांडे किती?
52-53.
त्याचं व्यवस्थापन कसं केलं सुरुवातीपासून?
सुरुवातीला आम्ही मशागत केली, सरी काढली, 10 कोंबट खत, शेणखत मिक्स केलं, त्याच्यानंतर टाकलं. सरी फोड्या टायमाला 10-26 आणि बेसप डोस टाकून सरी फोडली.
कोणता कारखाना आहे तुमचा?
भीमाशंकर सहकारी साखर कारखाना.
ऊसा व्यतिरिक्त तुम्ही कोणती कोणती पिकं घेता?
ऊसानंतर आम्ही कलिंगड घेतो, टोमॅटो घेतो, फ्लावर आणि कोबी.
त्याचं उत्पादन कसं निघतं?
चांगल्या पद्धतीने, चांगल्या टनेज आम्ही हे होतं.
टोमॅटोला किती रेट मिळाला?
टोमॅटोला यावर्षी 600 रुपये, 550, 600 रुपये रेट भेटला.
Okay okay.